नमस्कार. आज आपण एका अत्यंत महत्त्वाचा आणि काय म्हणू सुंदर अशा स्रोताचा जरा सखोल अभ्यास करणार आहोत. आपल्यासमोर आहे Sant Dnyaneshwar महाराजांची Dnyaneshwari आणि त्यातला अ, सातवा अध्याय, ज्ञानविज्ञान योग. या अध्यायात ना श्रीकृष्ण अर्जुनाला स्वतःच्या खऱ्या स्वरूपाचं रहस्य उलगडून दाखवतात आणि त्याचबरोबर ईश्वरापर्यंत पोचण्याच्या मार्गात एक मोठा अडथळा येतो, माया. त्यातून कसं पार जायचं, त्यासाठी भक्तीचे वेगवेगळे प्रकार कोणते, यावरही ते बोलतात. ज्ञानेश्वरीची भाषा तर आपल्याला माहीतच आहे, किती रसाळ आहे, दृष्टांत किती मार्मिक आहेत. चला, यातले ज्ञानाचे मोती वेचूया आणि आपल्यासाठी त्याचा काय अर्थ आहे हे समजून घ्यायचा प्रयत्न करूया.
नक्कीच. हा अध्याय म्हणजे खरं तर एका प्रवासासारखा आहे. आपलं हे दृश्य जग आहे, त्याचं ज्ञान म्हणजे विज्ञान, तिथून सुरुवात होते आणि ती परमात्म्याच्या अनुभवात्मक ज्ञानापर्यंत म्हणजे खरं ज्ञानापर्यंत पोचते. श्रीकृष्ण इथे फक्त माहिती नाही देत आहेत, तर ईश्वराला संपूर्णपणे कसं अनुभवायचं याचं मार्गदर्शन करत आहेत असं मला वाटतं.
प्रवासाची सुरुवातच एका मोठ्या आश्वासनाने होते, नाही का? श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात की मी तुला विज्ञान आणि ज्ञान दोन्ही अगदी पूर्णपणे सांगेन आणि ते ऐकल्यावर जगात जाणण्यासारखं काही उरणारच नाही. हे केवढं मोठं विधान आहे. पण इथे विज्ञान आणि ज्ञान यात नेमका फरक काय आहे? काय अभिप्रेत आहे त्यांना?
हो, हा फरक समजून घेणं खूप महत्वाचं आहे. अगदी सुरुवातीलाच विज्ञान म्हणजे हे जे आपलं पंचमहाभूतांनी बनलेलं जग आहे, आपलं दृश्य अनुभवजन्य जग, त्याचं ज्ञान. यात सगळं आलं, शास्त्र, कला, व्यवहार.
म्हणजे जे आपण रोज अनुभवतो ते.
बरोबर. पण ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात की या विज्ञानालाच, या भौतिक जगालाच अंतिम सत्य मानणं हेच खरं तर अज्ञान आहे.
अच्छा, म्हणजे जगात वावरण्यासाठी विज्ञान आवश्यक आहे, पण ते अंतिम सत्य नाहीये, ते अज्ञान ठरू शकतं जर त्यालाच सर्वस्व मानलं तर. मग ज्ञान म्हणजे काय?
ज्ञान म्हणजे आत्मस्वरूप जाणणं, ते परमतत्व अनुभवणं, जिथे आपली बुद्धी, आपले विचार पोहोचू शकत नाहीत, जिथे जाणणारा आणि जाणलं जाणारा हा फरकच संपतो. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, ज्ञान ते स्वरूपे होऊनी जायजे, म्हणजे ते ज्ञान आपण स्वतःच होऊन जातो. हे मिळाल्यावर मग अज्ञान आणि ते मर्यादित विज्ञान दोन्ही त्यात विरघळून जातात.
पण हे ज्ञान मिळवणं इतकं सोपं नाही असं वाटतंय. श्रीकृष्ण म्हणतात की हजारो लोकांमध्ये एखादा सिद्धीसाठी प्रयत्न करतो.
आणि त्या प्रयत्न करणाऱ्या हजारो सिद्धांमध्येही एखादाच मला माझ्या खऱ्या तत्वरूपात जाणतो. म्हणजे बघा, हे ज्ञान किती दुर्मिळ आहे. हे पटवून देण्यासाठी ज्ञानेश्वर महाराजांनी रणांगणाचा दृष्टांत दिलाय. लाखोंच्या सैन्यात शौर्याने लढणारे वीर अनेक असतील, पण प्रत्यक्ष रणांगण जिंकून विजयी होणारा वीर एखादाच असतो. तसंच आहे हे आत्मज्ञान.
खरंय, इतकं दुर्मिळ ज्ञान देणारा तो ईश्वर, मग त्याचं स्वरूप तरी काय आहे? श्रीकृष्ण स्वतःबद्दल काय सांगतात?
श्रीकृष्ण आधी आपल्या प्रकृतीबद्दल सांगतात.
ती दोन प्रकारची आहे. पहिली म्हणजे अपरा प्रकृती. ही आठ घटकांची बनलेली आहे. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश ही झाली पंचमहाभूतं. आणि मग मन, बुद्धी, अहंकार ही जणू काही या विश्वाची जड सामग्री आहे असं म्हणूया. ईश्वराचं एक गौण रूप.
आणि दुसरी प्रकृती ती कोणती?
ती आहे पराप्रकृती. ही श्रेष्ठ आहे. हीच जीवस्वरूप आहे, चैतन्य स्वरूप. हीच या जड अपरा प्रकृतीला चेतना देते, तिला धारण करते. आपल्या भावना, आपल्या इच्छा, जगण्याची प्रेरणा हे सगळे या पराप्रकृतीमुळेच आहे. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की या दोन प्रकृतींच्या संयोगातूनच जणू काही सृष्टीची एक टांगसाळ सुरू होते, जिथे चौऱ्याऐंशी लक्ष योनींची वेगवेगळी जीवरूपं असलेली नाणी पाडली जातात. थोडक्यात काय, तर सर्व सृष्टीचा उगम आणि लय याच दोन प्रकृतींमधून होतो, म्हणजे ईश्वरातूनच.
हं, म्हणजे ईश्वरच सर्व सृष्टीचा निर्माता, पालक आणि संहारक आहे. पण मग तो या जगात असूनही जगापलीकडे आहे, हे कसं समजून घ्यायचं? हा जरा विरोधाभास वाटतो.
तो यासाठी ज्ञानेश्वर महाराज मृगजळाचा खूप सुंदर दृष्टांत देतात. मृगजळ आपल्याला सूर्यकिरणांमुळे दिसतं, ते किरणांवर आधारलेलं असतं, पण मृगजळ म्हणजे काही सूर्यकिरण नव्हे आणि सूर्य तर त्याहून पूर्णपणे वेगळा, पलीकडचा असतो. तसंच हे जग ईश्वरावर आधारलेलं आहे, त्याच्यामुळेच ते भासतं, पण ईश्वर काही या जगात अडकलेला नाहीये, तो याच्या पलीकडे आहे.
आणि मग ते सुप्रसिद्ध वचन येतं, मयी सर्वमिदं प्रोतम सूत्रे मणिगणा एव. हे सगळं जग माझ्यात ओवलेलं आहे, जसं धाग्यात मणी ओवलेले असतात. अरे वाह, किती सोप्या शब्दात ईश्वराच्या सर्वव्यापीपणाचं आणि तरीही अलिप्त असण्याचं वर्णन केलंय.
अगदी. आणि ईश्वर केवळ आधार नाहीये, तर प्रत्येक गोष्टीचं सार आहे. हा एक अत्यंत महत्वाचा मूलगामी विचार श्रीकृष्ण इथे मांडत आहेत. ते म्हणतात, पाण्यातला रस, चंद्रसूर्यातला प्रकाश, वेदांमधला ओंकार, आकाशातला शब्द म्हणजे ध्वनी, पुरुषातलं पौरुषत्व, पृथ्वीचा पवित्र गंध, अग्नीचं तेज, सगळ्या प्राणीमात्रांमधलं जीवन, तपस्वी लोकांचं तप, हे सगळं मीच आहे.
म्हणजे जगातल्या प्रत्येक गोष्टीचं जे मूळ सत्व आहे, जे सनातन बीज आहे, ते ईश्वरच आहे. बुद्धिमानांची बुद्धी, तेजस्व्यांचं तेज एवढंच नाही, तर बलवानांमधलं आसक्ती नसलेलं बळ आणि धर्माला धरून असलेला काम म्हणजे योग्य इच्छा, ती सुद्धा ईश्वरच आहे, असं ते म्हणतात.
बरोबर. याचा अर्थ काय होतो की सत्व, रज, तम या त्रिगुणांपासून निर्माण होणारे जगातले सगळे भाव, सगळ्या गोष्टी ईश्वरापासूनच उत्पन्न होतात. पण इथे कळीचा मुद्दा आहे बरं का. ते भाव ईश्वरापासून येतात, पण ईश्वर त्या भावांमध्ये अडकत नाही. न त्वहम तेषु ते मयी.
हाच मुद्दा जरा जास्त म्हणजे समजायला अवघड वाटतो. सर्व काही ईश्वरापासून आहे, ईश्वर सगळीकडे आहे, मग तो आपल्याला स्पष्टपणे का जाणवत नाही? आणि तो भावांमध्ये नाही पण भाव त्याच्यात आहेत, याचा नेमका अर्थ काय लावायचा?
हे समजून घेण्यासाठी ज्ञानेश्वर महाराज एकामागोमाग एक दृष्टांत देतात.
ते म्हणतात, बघ, स्वप्नात महापूर आला तरी जागृत अवस्थेला तो बुडवू शकत नाही. बीजातून झाड येतं, पण झाडाच्या लाकडात पुन्हा बीज नसतं. आकाशात ढग येतात, पण ढगांमध्ये आकाश सामावलेलं नसतं. विजेत पाणी नसतं, धुरामध्ये अग्नी नसतो. अगदी त्याचप्रमाणे जरी हे सगळे त्रिगुणात्मक भाव, हे विकार ईश्वरामुळेच प्रकट झाले असले तरी ईश्वर स्वतः त्या विकारांमध्ये लिप्त नाहीये, त्यांच्या मर्यादांमध्ये अडकलेला नाहीये. तो ह्या सगळ्याचा उगम असूनही त्यांच्या पलीकडे आहे, शुद्ध, अलिप्त.
आणि मग याच त्रिगुणांमुळे, म्हणजे सत्व, रज, तम यांच्या खेळामुळे हे जग मोहित होतं आणि ईश्वराच्या या खऱ्या अविकारी अलिप्त स्वरूपाला ओळखू शकत नाही, असं म्हणायचंय का?
अगदी बरोबर. ही त्रिगुणात्मक प्रकृतीच माया आहे. ही एका पडद्यासारखी आहे असं समजूया, जी ईश्वराच्या खऱ्या स्वरूपाला आपल्यापासून झाकून ठेवते. ज्ञानेश्वर महाराज या मायेचे एक अत्यंत प्रभावी रूपक वापरतात. ती एक महाभयंकर, पार करायला अतिशय कठीण अशी माया नदी आहे.
हो, त्या माया नदीचं वर्णन वाचताना खरंच अंगावर काटा येतो. द्वेषाचे भोवरे, मत्सराचे मगर, कामेनेच्या प्रचंड लाटा, अहंकाराचा वेगवान प्रवाह, जन्ममरणाचे खोल डोह, मोहाचा चिखल. बापरे, यातून सामान्य माणूस कसा तरणार?
इथेच ज्ञानेश्वर महाराज स्पष्ट करतात की केवळ स्वतःच्या बुद्धीच्या बळावर किंवा वरवरच्या ज्ञानाने, नुसतं वेद पठण करून, तारुण्याच्या मस्तीत किंवा यज्ञयाग वगैरे कर्मांनी, कोरड्या वैराग्याने किंवा हठयोगाच्या साधनांनी ही नदी पार करता येत नाही. असे प्रयत्न करणारे उलट तिच्यातच अजून जास्त गुरफटतात किंवा गटांगळ्या खातात. इतकी प्रबळ आहे ही माया.
अरे देवा, मग उपाय काय? जर हे सगळं व्यर्थ असेल तर या माया नदीतून पलीकडे जायचा मार्ग कोणता? काहीतरी असेलच ना?
आहे. श्रीकृष्ण अगदी निस्संदिग्धपणे, स्पष्टपणे एकच मार्ग सांगतात. मामेव ये प्रपद्यन्ते मायामेताम तरंतिते. जे अनन्य भावाने, म्हणजे सर्वस्वानिशी फक्त मलाच शरण येतात, तेच ही दुस्तर माया तरून जातात. शरणागती हाच एकमेव खात्रीचा मार्ग आहे.
पण शरण जाणं म्हणजे नेमकं काय? आपण रोज देवाला नमस्कार करतो, प्रार्थना करतो, तेवढं पुरेसं आहे का?
ज्ञानेश्वर महाराज या शरणागतीचं स्वरूप खूप सुंदर उलगडतात. ते म्हणतात, ज्याला सद्गुरू नावड्यासारखं मार्गदर्शन करतो, जो आत्मानुभवाची कास धरतो, जो आत्मनिवेदनाचा तरांडा वापरतो, म्हणजे स्वतःला पूर्णपणे समर्पित करतो, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो मीपणाचा, अहंकाराचा भार टाकून देतो, तोच निवृत्तीच्या म्हणजे मायेच्या पलीकडच्या तीरावर पोहोचतो. ही केवळ भावनिक शरणागती नाहीये, तर ही अहंकाराच्या विसर्जनाची प्रक्रिया आहे.
आणि जे शरण येत नाहीत त्यांचं काय होतं?
जे दुष्कर्म करतात, जे मूढ आहेत, अहंकारी आहेत, ज्यांचं खरं ज्ञान या मायेनेच जणू हिरावून घेतलं आहे, ते आसुरी स्वभावाचे लोक ईश्वराला शरणी येत नाहीत आणि मग ते साहजिकच या जन्ममृत्यूच्या फेऱ्यात, त्या माया नदीतच अडकून राहतात.
पण जे ईश्वराची भक्ती करतात, जे शरण येतात, ते सगळे एकाच पातळीवरचे किंवा एकाच हेतूने भक्ती करणारे नसतात, बरोबर?
श्रीकृष्ण चार प्रकारच्या भक्तांबद्दल सांगतात असं ऐकलंय.
हो, अगदी बरोबर. श्रीकृष्ण म्हणतात, चार प्रकारचे पुण्यवान लोक माझी भक्ती करतात. पहिले आर्त, म्हणजे जे दुःख, संकट किंवा आजारपण यामुळे त्रस्त होऊन देवाला मदतीसाठी हाक मारतात. दुसरे जिज्ञासू, ज्यांना ईश्वर म्हणजे काय, आत्मा काय आहे हे सगळं जाणून घेण्याची तीव्र इच्छा आहे, ज्ञानाची तहान लागलेली आहे. तिसरे अर्थार्थी, ज्यांना धन, संपत्ती, सत्ता, संतती अशा ऐहिक गोष्टी हव्या आहेत आणि त्यासाठी ते देवाची भक्ती करतात. आणि चौथे, जे सर्वश्रेष्ठ आहेत, ते म्हणजे ज्ञानी.
ज्ञानी भक्त सर्वश्रेष्ठ का मानला जातो? इतर भक्तांच्या भक्तीत काही कमी आहे का?
कमी आहे असं नाही, पण ज्ञानी भक्त सर्वश्रेष्ठ आहे कारण तो नित्ययुक्त असतो. म्हणजे तो सतत ईश्वराशी जोडलेला असतो आणि त्याची भक्ती एक भक्ती असते, म्हणजे ती अनन्य असते. ती कशाच्या तरी बदल्यात नसते. त्याला देवाकडून काही मिळवायचं नसतं, कारण ज्ञानामुळे त्याच्यातला मी आणि ईश्वर हा भेदच मिटलेला असतो. तो ईश्वराशी इतका एकरूप झालेला असतो की श्रीकृष्ण म्हणतात, ज्ञानी तू आत्मा एव मे मतम. ज्ञानी तर माझा आत्माच आहे, असं माझं मत आहे.
अरे वा! म्हणजे ज्ञानी भक्तासाठी ईश्वर काहीतरी मिळवण्याचं साधन नाही, तर तो स्वतःच ईश्वररूप झालेला असतो. यासाठी ज्ञानेश्वर महाराजांनी गाय आणि वासराच्या प्रेमाचा दृष्टांत दिला आहे. तो किती हृदयस्पर्शी आहे. वासरू जसं केवळ आपल्या आईलाच ओळखतं, तिच्याकडेच धावतं, तसा ज्ञानी भक्त अनन्य भावाने ईश्वराला जाणतो आणि ईश्वरही त्याला तितक्याच प्रेमाने जवळ करतो.
अगदी. आणि याच ज्ञानी भक्ताच्या अवस्थेचं वर्णन करताना ते परमोच्च वचन येतं, बहुनाम जन्मनामन्ते ज्ञानवान माम प्रपद्यते वासुदेवः सर्वमिति सह महात्मा सुदुर्लभः. अनेक जन्मांच्या साधनेनंतर तो ज्ञानवान भक्त मला प्राप्त होतो आणि हे सर्व काही वासुदेवच आहे, म्हणजे सर्व काही ईश्वरच आहे, हे ज्याला कळलं आहे, ज्याला अनुभवता आला आहे, तो महात्मा अत्यंत दुर्लभ आहे.
सर्व काही वासुदेवच आहे याचा अनुभव कसा असेल? म्हणजे त्याला जळी, स्थळी, काष्ठी, पाषाणे फक्त ईश्वरच दिसतो असं काहीसं?
हो, अगदी तसंच. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, जसं पाण्यात पूर्ण बुडालेल्या घटाच्या आतही पाणी आणि बाहेरही पाणीच असतं, तसं त्या ज्ञानी भक्ताला आपल्या आत बाहेर सगळ्या चराचरात एकच परमात्म तत्व भरलेलं दिसतं. त्याच्यासाठी जग आणि ईश्वर वेगळे नसतात. ही केवळ बौद्धिक समज नाहीये, हा प्रत्यक्ष अनुभव आहे.
हे तर भक्तीचं आणि ज्ञानाचं शिखर झालं म्हणायला हवं. पण जगात तर अनेक लोक वेगवेगळ्या देवी देवतांची उपासना करतात. मग त्यांची भक्ती व्यर्थ आहे का? त्यांचं काय होतं?
श्रीकृष्ण सांगतात की ते चुकीचं नाही, पण ते मर्यादित आहे. ज्यांची बुद्धी, ज्यांचा ज्ञान कामनांनी म्हणजे संसारिक इच्छा आकांक्षांनी झाकोळलेलं असतं, कामैस्तैस्तैर्हृत ज्ञानाः ते लोक आपापल्या स्वभावाप्रमाणे आणि संस्कारानुसार इतर देवतांना शरण जातात आणि त्यांचे विशिष्ट विधी, नियम पाळून पूजा करतात.
पण त्यांची श्रद्धा आणि त्यांना मिळणारं फळ यामागेही शेवटी तोच एक परमात्मा असतो का, की ते वेगळं आहे?
होय, श्रीकृष्ण स्पष्ट करतात की जो भक्त ज्या देवतेची श्रद्धेने पूजा करतो त्याची ती श्रद्धा दृढ करणाराही मीच म्हणजे ईश्वर आहे आणि त्या श्रद्धेतून त्याला जे फळ मिळतं ते देणाराही अप्रत्यक्षपणे मीच आहे.
पण इथे काहीतरी मेख आहे असं वाटतंय.
पण काय? पण ते फळ अंतवत असतं, म्हणजे नाशवंत, तात्पुरतं असतं. त्या फळाचा उपभोग संपला की ते पुण्यही संपतं. देवतांची उपासना करणारे त्या त्या देवलोकांपर्यंत पोहोचतात, पण ती अंतिम मुक्ती नसते. या उलट जी माझी म्हणजे त्या अव्यक्त अविनाशी परमात्म्याची उपासना करतात ते मलाच प्राप्त होतात, म्हणजेच ते जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून कायमचे सुटतात. मद्भक्ता यांती मामपी.
यासाठी ज्ञानेश्वर महाराजांनी दिलेले दृष्टांत खूपच मार्मिक आहेत. ते म्हणतात की इतर देवतांना भजणं म्हणजे अमृताचा महासागर समोर असताना तो पिण्याऐवजी तळहाता एवढ्या खळग्यातलं पाणी पिण्यासारखं आहे, किंवा सागरात बुडी मारून तोंड घट्ट मिटून घेण्यासारखं आहे. म्हणजे अंतिम ध्येय सोडून तात्पुरत्या लाभात अडकणं.
त्याला व्यक्त म्हणजे साकार, मर्यादित रूपात पाहतात आणि त्यातच समाधान मानतात. हे अल्पबुद्धीमुळे अबुद्धयः होतं असं श्रीकृष्ण स्पष्टच म्हणतात.
पण हे खरं स्वरूप झाकलेलं का राहतं? ईश्वर सर्वांना स्पष्टपणे का दिसत नाही? काय कारण असेल यामागे?
याचं कारण श्रीकृष्ण योगमाया सांगतात. त्याच्याच योगमायेने तो झाकलेला असल्यामुळे योगमाया समावृतः हे जग त्याला त्याच्या खऱ्या अजन्मा अव्यय रूपात ओळखत नाही. ईश्वर मात्र भूत, वर्तमान, भविष्यातल्या सगळ्या जीवांना जाणतो, पण त्याला मात्र कोणी पूर्णपणे जाणत नाही, अशी स्थिती आहे.
आणि त्याला न जाणण्याचं मुख्य कारण काय असावं आपल्यासारख्या सामान्य माणसांसाठी?
द्वंद्वमोह. इच्छा आणि द्वेष यांपासून निर्माण होणारे जे द्वंद्व आहेत, सुख दुःख, मान अपमान, आवड नावड, राग लोभ, या द्वंद्वांच्या मोहात मनुष्य इतका अडकलेला असतो की त्याला त्या पलीकडचं जे एकसंध अविनाशी सत्य आहे ते दिसतच नाही. तो सतत याच द्वंद्वांमध्ये हेलकावे खात राहतो.
मग या द्वंद्वांच्या मोहातून, या मायेच्या जाळ्यातून बाहेर पडण्याचा मार्ग काय? कोण यातून सुटू शकतं?
श्रीकृष्ण सांगतात की ज्यांची पापं संपलेली आहेत, ज्यांनी पुण्यकर्म केला आहे, तेच या द्वंद्वमोहातून मुक्त होऊन दृढनिश्चय करून माझी भक्ती करतात. भजन्ते मा दृढव्रतः.
आणि जे लोक वार्धक्य आणि मृत्यूच्या फेऱ्यातून सुटण्यासाठी जरा मरण मोक्षाय ईश्वराला शरण येऊन प्रयत्न करतात, त्यांना काय प्राप्त होतं? त्यांचं काय फळ?
त्यांना तत् ब्रह्म म्हणजे ते परब्रह्म तत्व, कृत्स्नम अध्यात्म म्हणजे संपूर्ण आत्मज्ञान आणि अखिलम कर्म, कर्माचं समग्र स्वरूप यांचं यथार्थ ज्ञान होतं. म्हणजे त्यांना केवळ ईश्वरच नाही तर आत्मा आणि कर्माचं रहस्यही पूर्णपणे उलगडतं.
आणि अध्यायाच्या अगदी शेवटी एक महत्त्वाचा मुद्दा येतो, जे ईश्वराला अधिभूत, अधिदैव आणि अधियज्ञ यांसहित जाणतात. या संज्ञा थोड्या कठीण वाटतात, यांचा नेमका अर्थ काय?
हो, थोडक्यात सांगायचं तर अधिभूत म्हणजे हे सगळं भौतिक नाशवंत जग, अधिदैव म्हणजे या जगात कार्य करणारी दैवी तत्व किंवा जीवात्मा असं म्हणूया, आणि अधियज्ञ म्हणजे सर्व यज्ञांचा, कर्मांचा स्वामी आणि भोक्ता असणारा परमात्मा. तर जे ईश्वराला या सर्व रूपांसहित म्हणजे सृष्टीकर्ता, जीवात्मा आणि कर्मफळदाता अशा समग्र रूपात जाणतात,
त्यांचं काय होतं?
ते युक्तचित्त झालेले भक्त अंतकाळी सुद्धा प्रयाणकालेपि च म्हणजे अगदी मृत्यूच्या क्षणी देह सोडतानाही विचलित न होता स्थिर चित्ताने ईश्वराला जाणतात, त्याला विसरत नाहीत. त्यांचं चित्त पूर्णपणे ईश्वराशी एकरूप झालेलं असतं, त्यामुळे त्यांना सद्गती प्राप्त होते.
तर आजच्या या आपल्या चर्चेतून आपण पाहिलं की ज्ञानेश्वरीचा सातवा अध्याय आपल्याला ज्ञान आणि विज्ञानातला भेद स्पष्ट करून देतो. ईश्वराची दोन प्रकारची प्रकृती आणि त्रिगुणात्मक मायेचं स्वरूप, जे एका महाभयंकर नदीसारखी आहे, हे आपण समजून घेतलं.
आणि या माया नदीतून पार होण्यासाठी केवळ अनन्य शरणागती हाच खात्रीचा उपाय आहे, हे श्रीकृष्णांनी अगदी ठामपणे सांगितलं. चार प्रकारच्या भक्तांपैकी ज्ञानी भक्ताची सर्वोच्च अवस्था, जिथे सर्व काही वासुदेवच आहे हा अनुभव येतो, तिचं महत्त्व आपण पाहिलं. आणि हो, इतर देवतांची भक्ती तात्पुरतं फळ देते, पण अविनाशी परमात्म्याला जाणणं हेच अंतिम ध्येय आहे, हे पण स्पष्ट झालं.
ज्ञानेश्वर महाराजांनी शेवटी वर्णन केल्याप्रमाणे हे सगळं गहन ज्ञान ऐकून अर्जुनाच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले. ब्रह्म काय, अध्यात्म काय, कर्म, अधिभूत, अधिदैव, अधियज्ञ म्हणजे नेमकं काय, हे अधिक विस्ताराने जाणून घेण्याची त्याला तीव्र उत्सुकता लागली. आणि हीच उत्सुकता आपल्याला पुढच्या अध्यायाकडे घेऊन जाते.
बरोबर. आणि ऐकणाऱ्यांसाठी जाता जाता एक विचार. श्रीकृष्ण म्हणतात, माया नदी पार करणं कठीण आहे, पण मला शरण आल्यास सोपं आहे. या सर्व भावने शरण जाण्याचा आपल्या दैनंदिन जीवनात, आपल्या कामात, नात्यांमध्ये, विचारांमध्ये काय अर्थ असू शकतो? ही केवळ एक तात्विक संकल्पना आहे की जगण्याचा एक मार्ग? ज्ञानेश्वरांनी वर्णन केलेल्या त्या माया नदीत, त्या मोहात, त्या द्वंद्वात, त्या कामनांच्या लाटांमध्ये आपण स्वतःला नेमकं कुठे पाहतो, यावर विचार करायला नक्कीच वाव आहे, नाही का?
रामकृष्ण हरी माऊली. जर हा भक्तिमय व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका.